नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशाला जोडणार रेल्वे मार्गाचे भूमिपूजन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तीर्थक्षेत्र हे रेल्वे लाईनला जोडण्यासाठी मुहूर्त सापडलाय. या रेल्वे मार्गामुळे धाराशिव इथं जंक्शन होणार असून आई तुळजाभवानीचे तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशाला जोडले जाणार आहे. त्यामुळे या भागातील पर्यटनाला नवी दिशा मिळणार आहे. रोजगार निर्मिती व अर्थकारणाला मोठी चालना मिळणार असून देशाच्या कानाकोपऱ्यातून तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी सोय होणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेले तुळजाभवानी मातेचे तीर्थक्षेत्र तुळजापूरसह संपूर्ण देशासह जोडले जाणार आहे.
गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या धाराशिवकरांच्यासाठी अजून एका अर्थाने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. धाराशिव तुळजापूर सोलापूर या रेल्वेचं काम जे आहे ते आज या शुभमुहूर्तावरती प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. मी सर्व संबंधितांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हा प्रकल्प जो आहे तो अनाऊन्स केला होता आणि त्याच्या अनुषंगाने आता प्रत्यक्षात काम सुरू झालंय. सुरुवातीला पाच वर्षात हे काम होणार असं ठरलं होतं, परंतु आपण विनंती केली, आग्रह धरला आणि त्याच्यामध्ये काही बदल केले. आता त्याच्यामध्ये तीन टप्पे पाडलेत आणि आज जे काम झालंय, सुरू झालंय, ते खरं तर दोन सप्टेंबरपासनं कागदोपत्री सुरू झालंय आणि तीस महिन्यामध्ये काम पूर्ण करायचंय. आत्ताच मी संबंधित अधिकाऱ्यांबरोबर, कंपनीच्या लोकांबरोबर बोललोय.